रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
आमचं कसं झालंय, सोपं आवडत नाही आम्हाला, सोपं बाजूला ठेवून अवघडात घुसायचा लय नाद. आमच्या गावाकडे एक माणूस आहे, त्याचं नाव रामराव आहे, त्याला खोलात घुसायचा लय नाद. सोपं नाही तो खोलात घुसायचं, विहिरीत, आडात, तळ्यात लय खोल बुडायचं नाद. उगच बुडायचं बघा, मी खालची माती आणू म्हणायचं, बुडायचं खरंच बुडायला जाऊन माती आणायचं. योगायोगानं एकाची येळवशी दिवशी चांदीची कळशी विहिरीत पडली. तुमच्याकडे येळवस म्हणतात काही वेळा मावश्या, दोन्ही बी म्हणायचं नाही, दोन्ही बी म्हणले की घोटाळा होते हो. एका प्रश्नाला एकच उत्तर दिलेलं बरं असते, नाहीतर काय होते, मुलगी बघायला मुलगा गेला, जिला दाखवायचं ती पाट्यावर बसली, पोरावर तुमच्यासाठी सांगायला, जिला दाखवायचं ती पाट्यावर बसली आणि तिच्यासोबत कोण तर असावं म्हणून तिची एक बारकी बहीण कडल बसवली. गुरुजी उगा आधार असावं कोण. लग्न दोघीचंही करायचं होतं, पण या वर्षी मोठीच आणि पुढल्या वर्षी बारकीच. बघणारा मुलगा पुढं होता. मुलीकडल्या एखाद्या म्हाताऱ्या माणसाने विचारलं, पाहू ना कोणती पसंत आहे? आता ती म्हातारं मोठाड होतं, त्यानं त्याचा विचार कोणती का पसंत म्हणणार, लग्न व्हावं, पाहुणे आलेली माघारी जाऊन. आता ह्या हेळवाकानं काय म्हणावं पाहुण्यानं, एकतर पाट्यावरची नाहीतर शेजारची. हिला अजून काय म्हणते, दोन्ही बी रुमण्यानं हाणलं खन खन, दोन्ही बी म्हणले गोठा. वेळ अमावस्या ही योग्य आहे. हा, वेळ अमावस्येच्या दिवशी चांदीची कळशी पाण्यात पडली. महिला मंडळ वेळ अमावस्येच्या दिवशी सकाळी सकाळी लवकर उठतात, बरोबर? सकाळी सकाळी लवकर उठून घरातला जो कर्ता पुरुष असतो, कर्ता पुरुष कुटुंब प्रमुख, तो सकाळी सकाळी पाण्याची एखादी कळशी किंवा माठ भरून शेताकडे जातो. पण जाताना सोबत काय काय घेऊन जातो? एक चुन्याचा डबा नेते नाही तुमच्याकडे? कशाला लावायला बाबा? जरा मोठ्यानं, कोणाला लावायला चुना? कोणाला लावते? आ, लोक देवाला चुना लावाय मागं बघत नाहीत, आपलं काय हिशोब आहे? बरोबर आहे की गुरुजी? अहो मोठा लट डबा नेऊन चुना लावित तो असा. पूर्वी ती चुन्याची काय परंपरा माहित नाही मला, काव लावत होते बघा, काही भागात तो काव असतो ना, काव, तो काव लावायचे. मग ते गेलं चुनाचा डब्बा कळशी घेऊन, पण चांदीची कळशी नेलं होतं मोठेपणा दाखवायला, लोकाला जगाला मोठेपणा दाखवा वाटतो. शेतात घेऊन गेले, शेतातलं कुजलेलं दावं कळशीला बांधलंय, कुजलेलं जुनं पडलेलं घरून न्यावं का, शेतातलं बांधलंय. आणि ती रिकामं सोडलं, कळशी रिकामी होती तर दावं होती, गेली कळशी खाली, पण पाणी भरून झटका दिल्यावर तुटलो दाव आणि कळशी गेली हिरीत बघा.
त्या दादासाठी टाळी वाजवा. अवघ्या काही वेळात बरं का वा. कळशी गेली विहिरीत. आता विहिरीत चांदीची कळशी पडली, ती बी लग्नात हुंड्यात आलेली होती माय. आता या नवऱ्यानं विचार केला, मी जर असाच घरी गेलो, कळशी न घेऊन जाता जर गेलो तर बायको उंडे देईल का नाही माहित नाही, पण धोंडे घातल्याशिवाय. यानं विचार केला बासगड्या. आता याच्या लक्षात आलं ते रामरावची आठवण आली. ते रामराव खोल बुडते ना, खोलात बुडायचं त्याला नाद होता. त्याच्याकडे गेलं, रामराव आमची चांदीची कळशी विहिरीत पडले, तुमच्याशिवाय कोणी काढत नाही. आता एखाद्या माणसाकडून काम करून घ्यायचं म्हणल्यावर त्याचं कौतुक करावं लागतंय. म्हणला रामराव वास, अख्ख्या तालुक्यात तुमच्यासारखं खोल कोण बुडत? तुम्ही <laughs> फुगलो ती विहिरीच्या काठावर बाबा, उघड बम झालं बघा. लोक म्हणायचे एकाच उडीत कळशी बाजूला, दुसरं म्हणायचे येडाय काय, 2 मिनिटात कळशीवर. जी फुगलं आणि जी उडी मारलं पोराव, 1 तास झाला, 2 तास झालं, 3 तास झालं, रामराव मधीच. तरी वरचे लोक म्हणत होती येणार येणार, आज नाही तर उद्या रामराव वर येणार. रामराव आला बाबा, पण परवा दिवशी फुगूनच आला. असं मला का सांगायचं आहे, लई खोलात बुडायचं, लई खोलात घुसायचं. आणि एक वाक्य सांगू का बघा, कळलं तर, लई खोलात घुसलेली माणसं लई फुगतेत बरं. कळलं का नाही? नवल अहंकाराची गोटी, विशेष न लगे अज्ञानाचे पाठी, सज्ञानाचे झोंबे कंठी नाना संकटी. लय अभंग पाठ असणार लय फुगतय बाबा, ज्याला गाथा पाठ आहे लय फुगतय, ज्ञानेश्वरी पाठ आहे लय फुगतय, त्याला वाटते माझ्यासारखं. ज्ञानेश्वरी पूर्ण पाठ करण्यापेक्षा एक तरी ओवी. माझं मत असं आहे, पूर्ण ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी पाठांतर करण्यापेक्षा एका तरी ओवीसारखं वागायला शिका. परमार्थात आचरणाला किंमत आहे, बरोबर आहे की नाही? म्हणून खोलात घुसायचं नाही. नाम घेता न लगे मोल, पैसा लागत नाही, नाम मंत्र नाही खोल. बर, मग काय तो मंत्र आहे तुकोबाराय आम्हाला सांगा. तुकोबाराय दुसऱ्या चरणात
तोची आचराचे
वा वा. अभंगाच्या दुसऱ्या चरणात जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, दोची अक्षरांचे काम उच्चारावे राम राम. दोनच अक्षराचं काम आहे या मंत्राचा उच्चार करायला. कोणते अक्षर आहेत? उच्चारावे राम राम. ठीक आहे नाही? पहिलं अक्षर आहे रा आणि दुसरं अक्षर आहे म. मला सांगा, राम म्हणता येत नाही असं कोणी आहे का आपल्या इथं? अहो काय ताकद आहे रामनामाची बाबा. ऐका, राम नाम घेतल्यानं काय प्रभाव होतो माणसाच्या जीवनावर ऐका. रामनामामध्ये किती सामर्थ्य आहे का. रकार उच्चार मात्रेन बहिर्निर्याती पातक पुनःप्रवेश भावे तो मकार असतो कपाटवत. राम म्हणताना आपलं मुख उघडतं, बरोबर आहे की नाही? रा शब्दाचा, रा अक्षराचा उच्चार करताना तोंड उघडलं जातं, रा आहे की नाही? बघा तुम्ही तोंड बंद करून रा म्हणा बरं, नाही येत. रा म्हणताना तोंड उघडलं जातं आणि मग म्हणलं की बंद होतं, बरोबर आहे की नाही? ज्या क्षणाला तुम्ही रा या शब्दाचा उच्चार करता, आपल्या अंतकरणातली, आपल्या आतली पाप बाहेर पडतात. तोंड उघडलं की पाप बाहेर पडतात आणि मग म्हणलं की पुन्हा बाहेर पडलेल्या पापाला एंट्री नाही. राम रकार उच्चार मात्रेन बहिर्निर्याती पातक पुनःप्रवेश भावेचो मकार असतो कपाटत, पुन्हा मध्ये नाही. म्हणजे राम म्हणलं की पापाचं दहन होतं, पापातून जीव मुक्त होतो. अहो राम म्हणल्यानंतर पाप जातातच, ऐका. पण राम हा शब्द, राम हे वाक्य कोणाच्या कंठात धारण होतं, कोणाच्या मुखात येतं? देवाचं नाव मुखामध्ये यायला सुद्धा पूर्वजन्मीचं पुण्य लागतं बरं का. सगळीच राम राम करीत नाहीत, तुम्ही अनुभव घेऊन बघा. अनंत जन्माची असेल पुण्य सामुग्री, तरीच जिव्हाग्री येईल नाम श्रीरामाचे. माझ्या श्रीरामाचं नाम कोणाच्याही कंठात येत नाही, त्याला अनंत जन्माचं पुण्य लागतं. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठली कृपा केली.
जन्मोजन्मी आम्ही बहु
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. आज तुमच्या आमच्या मुखात जे देवाचं नाम येतंय ना बाबा, त्या भगवंताची कृपा आहे आपल्यावर. पूर्वजन्मीचं काहीतरी सुकृत आहे म्हणून ते नाम आपल्या कंठात धारण झालंय. नाहीतर पापी माणसाच्या मुखात कधी देवाचं नाव येत नाही. तुम्ही सहज अनुभव घेऊन बघा. स्नान संध्या झाल्यानंतर, आंघोळ झाल्यानंतर आपण मंदिरात दर्शनाला येतो. आजही काही लोकांची परंपरा आहे, बरोबर आहे की नाही? आंघोळ झाल्याबरोबर हनुमंतरायाच्या दरबारात येतात आणि देवाचं दर्शन घेतात. आणि येता जाता जर काही माणसं वाटेत भेटलीच, एकमेकाची भेट झाली तर राम राम असं म्हणतात, आहे की नाही? त्याच्या मागचा उद्देश मोठा आहे. सहज सकाळच्या वेळेला, सकाळच्या प्रहराला देवाचं नाम आपल्या मुखात यावं आणि आपल्या पापाचं दहन व्हावं, याच्या मागचा उद्देश आहे. पण बघा, राम राम कोण करतंय? जे पुण्यवान आहेत तेच. करून बघा तुम्ही उद्या राम राम. असं जर आपण राम राम समोरच्याला केलं तर समोरच्यानं कसं म्हणलं पाहिजे? त्याच प्रेमानं, त्याच आदरानं, आहे की नाही? राम राम. पुण्यवान असेल तर राम राम म्हणल, पण काही काही राम राम सुद्धा म्हणत नाहीत बाबा, ते नुसती मानास करत.
ही तुला बघतो म्हणतोय का काय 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 जण राम राम म्हणतेत पण जीवावर उदार होऊन राम राम बाबा राम राम असं वाटतंय आठवड्यात मरत का काय. अहो देवाचं नाव प्रेमानं घ्यावं, देवाचं नाव आवडीनं घ्यावं, बरोबर आहे की नाही? तुम्हाला सांगतोय का, तुका म्हणे नाही विश्वास तुझ्या मनी पाहावे पुराणी विचारुणे. रामायणाची रचना कुणी केली? वाल्मिक ऋषीने, बरोबर. पूर्वी त्यांना वाल्या कोळी म्हणायचे. हा, वाट पाड्या कोळी को नामस्मरे वाल्मिको, कोळियाची कीर्ती वाढली गहन आणि केली रामायण. वाटमारी करायचा, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना वाटत अडवायचा, त्याला मारायचा, त्याला लुटायचा. हा, एक माणूस मारला की एक मोहरी एवढा छोटा खडा रांजणात टाकायचा. अशी 7 रांजणं भरली होती म्हण बाबा वाल्या कोळ्यानं. किती किती मोठं पाप झालं होतं. मग वाल्या कोळी पुण्यवान होता का पापी होता? पूर्वी पापकर्म झालं होतं म्हणून पापी म्हणावं लागेल पूर्वीचा, बरं का. नंतर मग नावाच्या चिंतनानं पुनीत झाले. नारदांची भेट झाली आणि मग नारदांची भेट झाल्यावर नारदांनी विचारलं, कशासाठी करतोस बाबा, काय कारण आहे? त्यानं सांगितलं, माझ्या परिवाराचं प्रपंचाचं उदरनिर्वाह भागवण्याकरता करतोय. नारदानं सांगितलं, तू जे करतोयस ते पाप आहे आणि या पापाचा भोग तुला एकट्याला भोगावा लागणार आहे, तुझ्या परिवाराला नाही, सावधान. मग वाल्या कोळ्या म्हणू लागला, काय करू महर्षी सांगा, मला याच्यातून मुक्त होण्याकरता, माझ्याकडून तर मोठं पाप झालंय, मी महापापी आहे, मग या पापातून मुक्त होण्याकरता मला मार्ग सांगा. महर्षी नारदांनी सांगितलं, काही करू नको, माझ्या भगवान प्रभू रामचंद्राचं नाव, रामाचं नाम कंठामध्ये धारण कर आणि अखंड चिंतन कर, तुला मुक्ती मिळेल. आता आयुष्यभर पाप कर्म केलं होतं, मग राम म्हणता येईल का? वाल्या कोळ्याला राम म्हणता आलं होतं का? नारद म्हणायचे राम, तो म्हणायचा मरा. आयुष्यभर मारामारी केल्यामुळं, बरोबर आहे की, पडली या वळण इंद्रिया, मारा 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 असं वळण पडलं होतं. राम म्हणत नव्हते, राम म्हणलं की मारा म्हणायचे, राम मरा. नारदांनी विचार केला, आता काय करावं, पूर्वजन्मीचं पाप त्याचं किंवा या जन्मातलं पाप घनघोर झाल्यामुळं त्याला राम म्हणता येत नाही. मग नारदांनी युक्ती केली, ठीक आहे, तो राम म्हणूच नको, मरा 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 या मंत्राचा जप कर. तीनदा मरा मरा म्हणलं की एकदा राम होते बघा. तीनदा मरा मरा म्हणलं की एकदा राम नामाचा उच्चार होते. वाल्या कोळ्यांनी मरा मरा मंत्राचा जप केला, उलट जप केला, अजपा जप उलट प्राणाचा तेथेही मनाचा. परिणाम काय झाला? उलटा नाम जपत जग जाना, वाल्मिकी भय ब्रह्म समाना, श्रीराम जय राम जय जय रामा. अरे उलट्या मंत्राचा जप करून जर वाल्याचा वाल्मिक ऋषी होऊ शकतो, तर सरळ मंत्राचा जप करून आपला उद्धार का होणार नाही बाबा? होय, मरा मरा मंत्राचा उच्चार करून वाल्याचा वाल्मिक ऋषी झाला आणि काय सामर्थ्य प्राप्त झालं? महर्षी वाल्मिकांनी जसं लिहावं तसंच प्रभू रामचंद्राला वागावं लागलं. बोलिले वाल्मिक तैसेची करीन वर्तुनी दावीन नामा म्हणे. जसं वाल्मिक ऋषीने रामायणात लिहिलं तसंच रामाला वागावं लागलं. रामायण आधी घडलं नाही. अय आधी
कोळियाची कीर्ती वाढली गहन, कोळियाची कीर्ती वाढली गहन, रामायण रामादी, रामायण रामादी, रामायण रामादी.
बरोबर आहे की नाही? राम जन्माच्या अगोदर रामायण लिहिलं गेलं आणि रामायणात जसं लिहिलं तसं प्रभू रामचंद्राने आचरण केलं. ही ताकद कशामुळे प्राप्त झाली? हे सामर्थ्य कशामुळे प्राप्त झालं? त्या रामनामाचं चिंतन केल्यामुळं. उलट्या मंत्राचा जप केला तर वाल्याचा वाल्मिक ऋषी झाला. आपण राम राम म्हणल्यानंतर आपला माणूस होणार नाही का? आपला उद्धार होणार नाही का? निश्चित होईल. म्हणून तुकोबाराय म्हणतात, उच्चारावे राम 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 म्हणीत जा. या राम नामानं अनेकांचा उद्धार केलाय. नाम चांगले चांगले माझे कंठी राहू भले, कपिकुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा. वानरांचा उद्धार याच नामानं झाला. शबरी मातेचा उद्धार याच नामानं केला.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.